श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे अपरा ekadshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात अपरा एकादशीला खूप महत्त्व आहे. अपरा एकादशीला अचला ekadshi असे देखील म्हटले जाते. अपरा या शब्दाचा अर्थ अमर्याद किंवा अतिरिक्त असा होतो. अशी मान्यता आहे की जीवनात व्यक्तीने हे व्रत केल्याने त्याला पुण्य लाभते आणि त्याने केलेली पापे नष्ट होतात. या एकादशीचे महत्त्व स्वतः भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. असे मानले जाते की अपरा एकादशीला हे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या, व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासूनही मुक्तता मिळते. तसेच या व्रताच्या वेळी व्यक्तीने वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ, दान आणि पवित्र स्थळांना भेट दिल्याने त्याचा व्यक्तीला फायदा होतो. या व्रतामुळे धन आणि समृद्धी वाढते. या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. पंचांगानुसार कृष्ण पक्षातील ekadshi तिथीची सुरुवात शुक्रवारी 23 मे रोजी पहाटे 1:12 होईल आणि याची समाप्ती त्याच दिवशी म्हणजे 23 मेला रात्री 10 वाजता होईल. उदय तिथीनुसार एकादशीचे व्रत आपल्याला शुक्रवारी 23 मेलाच करायचे आहे. अपरा एकादशीच्या दिवशी धान्य दान करणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकता. यामुळे घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. एकादशीला कपड्याचे दान करणे देखील शुभ मानले जाते. तुम्ही गरीब किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकता. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. अपरा एकादशीच्या दिवशी क्षमतेनुसार पैसे देखील तुम्ही दान करू शकता. उन्हाळ्यात बूट किंवा चप्पलचे दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे जीवनात येणारे अडथळे हे दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आता भगवान विष्णूंचा फोटो तुमच्या घरामध्ये नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर आपण बाळकृष्णांची पूजा करायची आहे. आता या दिवशी उपवास करणे जरी शक्य नसेल तरी पण आपण सेवा करायला, उपाय करायला चुकायचा नाही. आता या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे आपण काही वस्तू सोबत घेऊन जायचं आहे. मग मंदिराच्या बाहेर तुम्हाला पिंपळाचं झाड बघायला मिळतं किंवा एखाद्या रस्त्याच्या कडेला देखील आपल्याला पिंपळाचं झाड हे बघायला मिळत असतं.
तर आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, थोडेसे काळे तीळ सोबत घ्यायचे आहे, साखर घ्यायची आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे. तसेच कच्चं दूध आणि त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ आपण घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून टाकायचे आहे. अगदी घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील, नजरबाधा असेल, नोकरी मिळत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, असे कोणतेही अडचणी अडथळे असो, त्यासाठी आपण हे काळे तीळ त्या व्यक्तीवरून उतरायचं आहे. आता उतरवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता त्या व्यक्तीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवल्यानंतर आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी अडथळे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. आता हेच काळे तीळ घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवायचे आहे. घरातील सर्व सदस्यांवरून हे काळे तीळ उतरवल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झाली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य माझ्या घराच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर हे काळे तीळ घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तसेच आपण कणकेचा चौमुखी दिवा असेल, साखर असेल, काळे तीळ, शुद्ध जल हे देखील घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहे जी या झाडाचे वैशिष्ट्ये आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे देखील उगवत नाही. यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा वास असतो असे देखील म्हणतात. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो काही चौमुखी दिवा घेतला आहे त्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, थोडेसे काळे तीळ टाकावे आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचा आहे. पिंपळाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही अशा प्रकारे आपण तो दिवा तिथे ठेवायचा आहे.
आता या दिव्याखाली आपण एखादं पान ठेवायचं आहे किंवा गुलाबाच्या पाकळ्या देखील ठेवू शकता. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यामध्ये आपण काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकत असताना आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता. तसेच त्यांच्याकडे माफी देखील मागायची आहे. माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण म्हणायचे आहे. आता यानंतर आपण जे काही काळे तीळ घरातील सर्व व्यक्तींवरून तसेच घरावरून उतरून टाकले होते तर ते काळे तीळ आपण घ्यायचे आहे आणि ते काळे तीळ आपण पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या घराच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होते असे म्हणत ते काळे तीळ आपण पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर कच्चं दूध आणि हळद देखील पिंपळाच्या झाडाला अर्पण करावं. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपण थोडेसे काळे तीळ तिथे ठेवायचे आहे, साखर देखील टाकायची आहे आणि आपण शुद्ध जल घेतलं होतं त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी देखील आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपण जी काही पूजा सेवा करत असतो तेव्हा आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता यानंतर आपण पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावावी. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाकडे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण पिंपळाच्या झाडाजवळ व्यक्त करावं. मग तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील तुमची नक्कीच पूर्ण होईल. फक्त आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाची पूजा सेवा झाल्यानंतर आपण इतर कुणाच्याही इथे जायचं नाही, आपण डायरेक्ट घरीच जायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.